शिर्डीच्या श्री साईबाबा हॉस्पिटलला अत्याधुनिक संगणकीय साहित्यांची 12.5 लाखांची देणगी प्राप्त झाली आहे. मुंबईस्थित प्रिझ्मा ग्लोबल लिमिटेडचे संचालक आणि साईभक्त डॉक्टर श्रीराम अय्यर यांनी श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाला PACS प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी सुमारे 12.5 लाख रुपये किमतीचे अत्याधुनिक सर्व्हर, स्टोरेज आणि वर्कस्टेशन देणगी स्वरूपात प्रदान केले. या संगणकीय उपकरणांच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन साईबाबा हॉस्पिटल येथे करण्यात आले. संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि देणगीदार डॉक्टर श्रीराम अय्यर यांच्या हस्ते या सुविधा रुग्णालयाला सुपूर्द करण्यात आल्या. याप्रसंगी अमिताभ राय चौधरी, हरी जनार्दन, मयूर टोपर आणि रजत भोसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या अत्याधुनिक संगणकीय उपकरणांमुळे PACS प्रणाली अधिक कार्यक्षमतेनं कार्यान्वित होणार असून वैद्यकीय डेटा दीर्घकाळ सुरक्षित ठेवण्यास मदत होईल. या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल संस्थांच्या वतीनं डॉक्टर श्रीराम अय्यर यांचा साईबाबांची मूर्ती आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. संस्थान हॉस्पिटलला ही अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. ही प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी संस्थांच्या IT विभागानं घेतलेल्या अथक परिश्रमांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांच्या समर्पित योगदानामुळेच ही अत्याधुनिक प्रणाली यशस्वीपणे स्थापित होऊ शकली आहे. यावेळी साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक lieutenant colonel doctor Shailesh okay, doctor Umesh Vyavahare, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, IT विभाग प्रमुख अनिल शिंदे, साईप्रसाद जोरी, सहाय्यक अधिसेविका मंदा थोरात, रुग्णालय जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे तसेच रुग्णालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण संगणकीय देणगीमुळे श्री साईबाबा हॉस्पिटलची वैद्यकीय सेवा अधिक प्रभावी आणि अत्याधुनिक होणार आहे. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.